अजय अतुल, गोगावले अतुल अशोक, 11 सप्टेंबर 1974. गोगावले अजय अशोक, 21 ऑगस्ट 1976. संगीतकार. आपल्या सुरेल संगीतानी रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे आजच्या पिढीचे संगीतकार म्हणजे अजय अतुल. या दोघांचाही जन्म पुण्यात झाला. त्यांचे वडील महसूल खात्यात नोकरीला असल्यामुळे त्यांची सारखी बदली होत असे आणि त्यामुळे अजय आणि अतुल यांना पश्चिम महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गावी राहता आलं. ग्रामीण संस्कृती, तिथल्या परंपरा, त्याचप्रमाणे तिथल्या भाषेचा ढंग, उच्चारातले बारकावे त्यांना जवळून हेरता आले. लहानपणापासूनच काकड आरतीपासून ते लग्नानंतरच्या गोंधळापर्यंत लोकसंगीताचे सगळे प्रकार त्यांना बघायला आणि ऐकायला मिळाले. लहानपणी बघितलेला सांस्कृतिक महाराष्ट्र पुढे त्यांच्या संगीतातून अवतरला. लहानपणी दोघांनाही शिक्षणामध्ये विशेष रस नव्हता, पण शालेय जीवनातच संगीताविषयीचा त्यांचा ओढा वाढला आणि शाळेत असतानाच गाणी नृत्य बसवणं, बँड पथकात भाग घेणं असे त्यांचे उद्योग चालूच होते. घरात संगीताची पार्श्वभूमी नसल्यामुळे त्यांना संगीतासाठी घरातून प्रोत्साहन मिळालं नाही. तसंच वाद्य विकत घेण्याएवढी आर्थिक परिस्थितीही नसल्यामुळे त्यांनी पुण्याला आल्यावर घराजवळच्या बँडवाल्याशी ओळख करून घेऊन त्यांच्याकडून अनेक वाद्य शिकून घेतली. पुण्याच्या काही वाद्यवृंदातून ते कार्यक्रमही करू लागले. महाविद्यालयात असताना NCCच्या स्पर्धेत त्यांनी पूर्वसंगीतबद्ध आणि स्वतः संगीतबद्ध केलेलं गाणं सादर केलं आणि त्यासाठी त्यांना प्रथम बक्षीस मिळालं. दरम्यान त्यांनी बाळासाहेब ठाकरे आणि दादा कोंडके यांच्यासमोर पोवाडा गायल्यामुळे त्यांचं कौतुक झालं आणि त्यामुळे त्यांना प्रेरणा मिळाली. एकांकिका, खाजगी अल्बम्स अशी कामं करता करता चांगल्या संगीतामुळे त्यांचं नाव झालं आणि लवकरच विश्वविनायक हा त्यांचा पहिला अल्बम आला. त्यातली गाणी खूप गाजली. सही रे सही, लोचा झाला रे, कळाया लागल्या जीवा, नामदेव म्हणे, गोपाळा गोपाळा, मन उधाण वाऱ्याचे इत्यादी नाटकांना त्यांनी दिलेलं संगीत लोकप्रिय झालं. या दोघांनीही उमेदीच्या काळात रवींद्र जैन, विशाल भारद्वाज, अमर उत्पल, अशोक पत्की, श्रीधर फडके इत्यादी संगीतकारांकडे काम केलं. व्यावसायिक जिंगल्सपासून आपल्या कारकिर्दीला सुरुवात करणाऱ्या अजय अतुल यांनी जाहिराती, बॅले यांना दिलेलं संगीतही वेगळ्या धाटणीचं होतं.
नाटक, जाहिराती, जिंगल्स यांना संगीत देणाऱ्या अजय अतुल यांनी सावरखेड एक गाव, अगबाई अरेच्चा, जत्रा, जबरदस्त, उलाढाल, जोगवा, नटरंग, भारतीय आदी चित्रपटातील गाण्यांनाही संगीत दिलं. या चित्रपटातील गाण्यांच्या तालांनी रसिकांचे पाय जसे थिरकले, तसेच काही गाण्यांनी त्यातील भावार्थ आळवणींनी रसिकांना अस्वस्थही केलं. श्रवणीयता, भावमधुरता, आराधना, परमेश्वर आळवणी, प्रेमाराधन अशा अनेकानेक भावना अजय अतुल यांच्या संगीतातून व्यक्त झालेल्या आहेत. संगीताची उत्तम जाण असणाऱ्या या जोडीनी आपल्या आवाजात गायलेल्या गाण्यांनाही तितकीच लोकप्रियता मिळालेली दिसते. कोंबडी पळाली, बायको कायको, मोरया मोरया, ये गो ये मैना, मल्हारवारी या गाण्यांच्या तालावर तरुणाईची पावलं ताल धरू लागली. तशीच खेळ मांडला, मन उधाण वाऱ्याचे, जीव रंगला यासारख्या गाण्यांनी भावविवशही होऊ लागला.
का होते बेभान कसे गहिवरते मन उधाण वाऱ्याचे.
संगीताच्या माध्यमातून रसिकांच्या परस्पर विरोधी भावना मनात निर्माण करण्याचं अजय अतुल यांचं कौशल्य निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. मराठीप्रमाणेच हिंदी चित्रपटसृष्टीतही फार थोड्या अवधीत या जोडीनी आपल्या नावाचा ठसा उमटवला. लाईफ होतो ऐसी यातील हनुमान चालिसा, विरुद्ध, गायब, सिंघम, अग्निपथ, बोल बच्चन अशा अनेक हिंदी चित्रपटांनाही त्यांनी संगीत दिलं. या सर्व चित्रपटांमधील त्यांचं संगीत लोकप्रिय ठरलं आणि ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ख्यातीचे संगीतकार म्हणून नावारूपाला आले. दक्षिणेतले प्रसिद्ध संगीतकार इलयराजा यांच्याबरोबर काम करायची संधीही त्यांना मिळाली.
अजय अतुल यांना आपल्या यशस्वी संगीत कारकिर्दीबद्दल महाराष्ट्र कला निकेतन पुरस्कार 2005, सर्वोत्कृष्ट संगीतकार सावरखेड एक गाव, माता सन्मान 2005, सर्वोत्कृष्ट संगीतकार सावरखेड एक गाव, संस्कृती कलादर्पण 2005, सर्वोत्कृष्ट संगीतकार अगबाई अरेच्चा, माता सन्मान 2009, सर्वोत्कृष्ट संगीतकार जोगवा, व्ही. शांताराम पुरस्कार 2009, सर्वोत्कृष्ट संगीतकार उलाढाल, राज्य पुरस्कार 2009, सर्वोत्कृष्ट संगीतकार जोगवा यासारखे पुरस्कार मिळालेले आहेत. तर 2011चा राम कदम पुरस्कारही त्यांना मिळालेला आहे. 2016 साली आलेल्या सैराट चित्रपटाचं संगीत दिग्दर्शन या जोडगोळीनं केलं. चित्रपटाने कमाईचे सर्व रेकॉर्ड तोडले. या चित्रपटातील झिंगाट या गाण्याने जगभरातील सर्वांना अक्षरशः वेड लावलं. याड लागलं आणि आताच बया ही गाणीही सुपरहिट ठरली.
सरलं आताच बया का बावरलं.
या गाण्यांसाठी त्यांनी परदेशातील बँडचा मराठी चित्रपट गीतांसाठी प्रथमच वापर केला. सैराट चित्रपटाच्या संगीत दिग्दर्शन तसेच गायनाकरता या जोडगोळीला झी गौरव पुरस्कार प्राप्त झाला. सैराट चित्रपटाचा कन्नड रिमेक मनसू मल्लिगे ह्या चित्रपटाकरता देखील या दोघांनीच संगीत दिलं असून गाण्याच्या सर्व चाली आणि संगीत नियोजन हुबेहूब सैराटप्रमाणेच होते. तर 2017मध्ये याच चित्रपटाचा हिंदी रिमेक धडक प्रदर्शित झाला. या चित्रपटाला देखील अजय अतुल यांचं संगीत होतं. मराठी लोकसंगीताचा बाज सांभाळून लोकप्रिय गाणी देणारे अजय अतुल आजच्या पिढीचे मोठे संगीतकार आहेत.